पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर अशीच एक घटना येरवडा येथे घडली. सासरच्या छळाला कंटाळून कोमल राजू धुमाळ वय वीस वर्ष हिने माहेरी घरी जिजामाता नगर येरवडा येथे घरात गळफास घेत आत्महत्या केली. कोमलच्या आत्महत्येस कारणीभूत असणारे पती प्रीतम जाधव, सासू संगीता जाधव, सासरे चंद्रकांत जाधव सर्व राहणार पाचगणी, जिल्हा सातारा यांना अटक करून कारवाई व्हावी यासाठी कोमलचे वडील राजू धुमाळ यांनी पत्रकार भवन येथे गांजवे चौक येथे पत्रकार परिषद घेतली.
मी राजू कांताराम धुमाळ, माझी मुलगी कोमल राजू धुमाळ, तिचं लग्न एकवीस नोव्हेंबरला, त्यानंतर एकवीस नोव्हेंबरला लग्न झाल्यानंतर एक एक महिना त्यात ओढून गेला. नंतर डिसेंबर महिना आला. डिसेंबर महिन्यानंतर एक पंधरा दिवस राहिली. नंतर मग एक एक जानेवारीला त्यांनी पंधरा जानेवारीला त्यांनी नाही पंधरा नाही तेरा जानेवारीला त्यांनी घरी आणून सोडली. घरी आणून सोडल्यानंतर मग एक पंधरा दिवस ती संक्रांतीचा हे होता तर पंधरा दिवस राहिली. मग पंधरा दिवसात ते सासून तिला फोन केला तर कधी येणार काय येणार अशी तिने चिडचिड केली. चिडचिड केल्यानंतर ती एक तारखेला घरी गेली. एक तारखेला घरी गेली. एक एक तारखे एक फेब्रुवारी फेब्रुवारीला घरी गेली आणि आठ दिवसांनी ती घरी आणून आम्हाला पोरी नांदवायची नाही हे अशी सांगून तिला मारहाण करून तिला हाकलून दिली. नंतर आम्ही फो नंतर फो फोन फोन केला आम्ही की बाबा कधी न्यायला आता, ते ते म्हणले आम्हाला न्यायची नाही, आम्हाला नांदवायची नाही. नंतर मग एकोणीस नोव्हेंबरला आपलं एकवीस एकोणीस फेब्रुवारी मार्चला फोन केला कधी आम्ही कधी न्यायला आता न्यायला येतं तर तिने फोनवरती आम्हाला न्यायची नाही नांदवायची नाही काय. मग ते मग म्हणले कोमलजवळ फोन द्या. कोमलला ती फोनवरती काय तर टॉर्चर केली, शिव्यागाळ्या केल्या, तर मुलीला सहन नाही झालं. संध्याकाळची मुलीने फाशी घेतली.
म्हणजे दहा लाख काय डिमांड केली काय होती?
हो, आम्हाला नाही केली, मुलीला केली ती. बाबा तुझी तू तुझी सासू तुला त्रास का देते? की मग ती मुलगी तिला मी संध्याकाळी विचारलं की बाबा की आम्हाला अशाची ती घर बांधण्यासाठी पैसे मागते आहे, आम्हाला दहा लाख मागितले.
माझं नाव सीमा नितीन धुमाळ, मी कोमल हिची चुलती. मी आम्ही कोमलला जाऊन पंधरा दिवस झाले तेव्हा ऑफिसमध्ये गेलतो आम्ही चाकणकर मॅडमच्या तिथे. मग त्यांनी अर्ज लिहून दिला आम्ही. मग त्यांनी मुंबईला तो अर्ज पाठवला, तिकडनं लेटर आलं होतं, आम्ही पोलीस चौकीमध्ये दिलं ते. तर ते म्हणले नाही का आम्ही सांगतो पोलिसांना, फोन बिन केला त्यांनी. परत मग जनता दरबार जिल्हा परिषदमध्ये होतं तिथे गेलो, तेव्हा म्हणले, तेव्हा नुसता त्यांनी पोलिसांना फोन केला की बाबा तुम्ही काय कारवाई केली काय नाही. तर मग एवढंच त्यांनी हे केलं. परत मग आत्ता पंधरा दिवसापूर्वी पण जनता दरबार धायरीमध्ये होता, तिथे गेलो तर त्यांनी ते म्हणले की बाबा आता ही कोर्टामध्ये केस गेली, आता को जे काही करतील ते कोर्ट करेल, आम्ही काही करू शकत नाही ह्याच्यावरती. आम्हाला फक्त आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे की बाबा आमच्या मुलीसोबत असं झाले आणि त्यांचे त्यांच्यामुळेच आमच्या मुलीचं असं झाले. त्यांनी प्रवृत्त केलं आमच्या मुलीला आत्महत्या की तिने फोन केला, आम्ही फोन केल्यानंतर ती खूप रडली. एक एक महिना आमच्याकडे होती, पण कधी म्हणजे तिला असं काही वाटलं नाही. पण तो फोन केला त्याच्यानंतर ती खूप रडली. संध्याकाळी तिने असं करून घेतलं की आमच्या मुलीला हो आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे की जेणेकरून आज आमच्या मुलीशी असं झालं दुसऱ्या मुलीशी होऊ नये. आणि आज जगामध्ये किती चाललंय की त्या सर्व मुलींना ज्यांनी ज्यांनी केले त्या सर्व मुलींना न्याय मिळाला पाहिजे. सामान्य लोकांना न्याय भेटतच नाही, जे श्रीमंत लोक आहेत त्यांनाच न्याय मिळतोय. असं नाही झालं पाहिजे की सगळे सामान्य लोकांना पण न्याय दिला पाहिजे.
आज तुम्ही जी पत्रकार परिषद जी घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही ज्या या सगळ्या मागण्या दिल्या की आरोपींना तत्काळ अटक झाली पाहिजे, जर तुमच्या ज्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुम्ही पुढचं काय पाऊल उचलणार, तुम्ही काय याबद्दल सांगा.
आम्ही आंदोलनाला बसणार
मग आंदोलन आंदोलन करेल, मग आम्ही पोलीस
कुठं करणार आहात तुम्ही?
पोलीस चौकीला.
चौकीमध्ये जाऊन करेल.
त्यांना अटक झालीच पाहिजे.
तिला अशिक्षित असल्यामुळे सारखं टॉर्चर करत गेले, शारीरिक मानसिक तिचं जगणं फार मुश्किल केलं. तिला कोमल हिला अन्याय झालेला आहे, तिला न्याय मिळावा. धुमाळ सर धुमाळ परिवाराकडून विनंती करते की तिला हा न्याय मिळावा. सासू सासरा व नवरा यांना शिक्षा ही झालीच पाहिजे.